हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आत्तापर्यंत मी तुम्हाला झाडांविषयी ए टू झेड माहिती सांगितलेली आहे. ते कोणती झाडं लावली पाहिजेत कुंडीमध्ये, कोणती जमिनीत लावली पाहिजेत, किंवा परवाच मी एक व्हिडिओ टाकलेला की आपल्या बागेमध्ये कोणकोणती झाडं आहेत, फुलझाडं आहेत, फळझाडं आहेत. ओव्हरऑल मी सगळं तुम्हाला दाखवलेले आहेत. कोणकोणत्या प्रकारच्या जास्वंदी आहेत, त्याच्यामध्ये पण सारे कलर, खूप सारे असे कलर्स आहेत, त्यांनासुद्धा आज फुलं आलेली आहेत, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आज एक अशी महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे जी आपल्या झाडांसाठी खूप महत्त्वाची आहे. जसं फुलझाडं असतील, फळझाडं असतील, दोघांसाठी पण, किंवा अन्यथा अजून जी काही आपल्या धर्तीवरती जी काही झाडं आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे किंवा त्यांची महत्त्वाची गोष्ट त्यांना लागणारी ती म्हणजे आहे खत. आता खतं म्हटली तर खूप अशी वेगवेगळ्या पद्धतीची खतं आहेत. तर आपण आपल्या झाडांसाठी तुम्ही कोणती खतं वापरू शकता, कारण की कसं असतं, वर्षातून एकदा तरी आपल्या झाडांना खतंही द्यावीच लागतात. तुमची फळझाडं असो, फुलझाडं असो किंवा कोणतीही खतं असो, कारण की कसं प्रत्येक झाडांना वेगवेगळी खतं असतात. फुलझाडांची वेगळी खतं असतात, फळझाडांची वेगळी खतं. तर फळझाडं म्हणजे कोणती? तुमचा आंबा असेल, फणस असेल, सगळ्यात मेन म्हणजे तुमच्या सुपारी असतील, नारळ असतील, ही जी झाडं आहेत ह्यांना कोणत्या प्रकारची खतं दिली पाहिजेत, तर हे पण आज मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. जे मला माहिती आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे. सो जेवढी तुम्ही झाडं लावता त्याचप्रमाणे वर्षातून एकदा त्यांना खतं द्यावी लागतात, कारण की त्यांच्या वाढीसाठी वाढीसाठी त्यांच्या ओव्हरऑल हेल्थसाठी त्यांना आपलं खत देणं आवश्यक असतं. आणि खत देण्याची पण एक ठराविक काळ आहे, तो पण काळ हाच आहे. सो पाऊस असा आहे की या पावसामध्ये असंख्य झाडांना, ज्या काही बागा आहेत, सुपारीच्या बागा असतील, नारळाच्या बागा असतील, काजूच्या बागा असतील, ह्या झाडांना ह्या सीझनमध्ये पावसाळ्यामध्ये खूप म्हणजे असं त्यांचं त्यांना खतं घातली जातात. ह्या सीझनमध्ये कसं असतं, पाऊस असलं की छान त्यांच्या मुळांना वगैरे लागतं खतं, त्याच्यामुळे यांना खतं घालावीच लागतात वर्षातून एकदा तरी, किंवा वर्ष दोन आठ वर्ष दीड वर्ष असं आड करून त्यांना खतंही घालावीच लागतात. जे मोठमोठे बागायतदार असतात, आंब्यांना तर घालावंच लागतं, कारण की कसे त्यांची त्यांच्यावर फवारण्या वगैरे होत असतात, खूप साऱ्या अशा प्रक्रिया त्यांच्यावर होत असतात, त्याच्यामुळे त्यांना एक नैसर्गिकरित्या जे बनलेलं खत असतं त्यांना घालावंच लागतं. आता मेन सांगते तुम्हाला की खतं म्हटली की खूप साऱ्या प्रकारची खतं आहेत. नैसर्गिक खतं आहेत, काही खतं अशी बनवलेली आहेत की ती झाडांसाठी हायजेनिक पण असतात. पण सांगू शकत नाही की बाबा झाडं किती पद्धतीने ते शो शोषून घेतील किंवा त्यांना तेवढं ते इफेक्ट त्याचा पडेल की नाही, आपण सांगू शकत नाही. पण कोकणामध्ये कोणती खतं वापरली जातात ते मी सांगणार आहे. जे मला माहिती आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात मेन म्हणजे आता ही तुम्हाला दिसतात ही सगळी फुलझाडं आहे. सो ह्यांना खतं काय एवढी घातली जात नाहीत, पण जे नारळ आहेत, फणस आहे, आंबा आहे, आपली सुपारी आहे, त्यांना खतं आता घातली जातात. ती कोणती खतं घातली जातात ते पण मी सांगणार आहे. तर तुम्हाला युरिया माहिती असेल, युरिया पण घातलं जातं.
परत दुसरी म्हणजे सुपला वगैरे पण अशी वेगवेगळ्या प्रकारची तुम्ही जर नेटवरती जरी डरे जरी टाकलं की खतं कोणकोणती आहेत, ती पण तुम्ही टाकलीत तर तुम्हाला सगळी लिस्ट येईल. ही पण खतं तुम्ही टाकू शकता. पण सगळ्यात बेस्ट नैसर्गिक एकदम जे आपल्या इथं आपल्या जवळपासच असतं, आपल्याला माहीतसुद्धा नसते की बाबा ही खतं आपल्या झाडांसाठी खूप छान फायदेशीर आहेत, तर ती कोणती खतं ते मी तुम्हाला सांगणार आहे. आता कोकण म्हटलं की कोकणामध्ये गाई गुरं आली खूप मोठ्या प्रमाणात. आत्ता म्हणजे कमी झालं आहे, कारण की पहिली खूप म्हणजे गाई गुरं खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे पाळायची लोकं, पण आत्ता त्याचं जे प्रमाण आहे ते फार कमी होत आलं आहे. तर ते जे काही त्यांचं गोमूत्र असेल, त्यांचं जे काही शेण असेल, तर त्याच्यापासून जे खत बनतं म्हणजे ते थोडक्यात शेणखत एक नंबर ते असतं आणि ते एकदम नैसर्गिक असतं. त्याच्यामध्ये खूप सारे असे फायबर्स असतात, विटॅमिन्स असतात, जे झाडांच्या ऊर्जेसाठी, जे झाडांच्या वाढीसाठी तेवढेच फायदेशीर असतात. तर सगळ्यात मेन म्हणजे युरिया सुपला तर ते वाय बाजूलाच राहिले, पण सगळ्यात फायदेशीर असं शेणखत जे आपल्या घरच्या घरी किंवा आपलं आपला जो वाडा वगैरे असतो तिथे बनतं, तिथे आपण साठवून ठेवतो. तर ते जे शेणखत आहे ना ते झाडांसाठी एक नंबर आहे. आणि मेन म्हणजे तुम्हाला सांगते अजून एक, आता मी तुम्हाला हे गाई गुरांविषयी सगळं सांगितलं. तर हे बघा, मी तुम्हाला डायरेक्ट दाखवतेच. तुम्हाला माहिती आहे, आता मी तुम्हाला गायींविषयी सांगितलं की ते गायींचं जे काही शेण असतं, थोडक्यात सांगायचं जे काही मलमूत्र असतं त्याच्यापासून जे काही खत पडतं ते झाडांच्या वाढीसाठी, झाडांच्या आरोग्यासाठी खूप छान असतं. त्याच पद्धतीने तुम्हाला माहिती आहे की कोकणामध्ये शेळ्या खूप मोठ्या प्रमाणात पाळल्या जातात, बकऱ्या वगैरे खूप मोठ्या प्रमाणात वाढल्या जातात आणि त्यांचं जे काही जे खत असतं, जे काही त्यांची जी विष्ठा असते ते तुम्हाला बघू शकता इथे झाडांना टाकलेली आहे. आणि ह्याच्यातून पण झाडांना खूप सारे प्रोटीन्स, खूप सारे फायबर्स, खूप सारे विटॅमिन्स ह्याच्यातून मिळतात. आणि मेन म्हणजे झाडांना जे लागणारे असते, जे वाढीसाठी जे विटॅमिन्स किंवा जे काही कॅल्शियम्स लागणार असतं ते ह्याच्यातूनच त्यांना मिळतं. आणि हे जे तुम्हाला दिसतंय ना हे खत आहे, तर जे शेळी म्हणजे आपल्या बकऱ्यांपासून जे आलेलं त्यांचं जे मळमूत्र असतं त्याच्यापासून हे आहेत. तर हे पण तुम्ही जर झाडांना टाकलं तर सगळ्यात बेस्ट आहे जे तुम्ही, आणि हे एकदम नैसर्गिक आहे त्याच्यामुळे तुम्ही टाकू शकता. मगाशी सांगितल्याप्रमाणे शेणखत सगळ्या झाडांवरती खूप फायदेशीर आहे, तुम्ही कुठल्याही झाडांना घालू शकता. आता बाजारामध्ये खूप सारी अशी खतं आलेली आहेत, पण त्यापेक्षा पण तुम्ही ही खतं वापरू शकता. शेळी आपल्या शेळीचं असेल किंवा गाई गुरांचं असेल ते तुम्ही टाकू शकता झाडांना. आता सगळ्यात अजून एक भारी म्हणजे खत म्हणजे जे आपल्या आजूबाजूला असतं, एवढं पावसामध्ये रुजतं. तर तुम्हाला माहिती असेल गवत, गवत पण खूप सारं आपल्याकडे रुजलेलं असतं. ते जे गवत आहे ना ते तुम्ही काढून जरी झाडांना टाकलं तरी तुम्ही त्यांच्यातून पण त्यांना खूप सारी अशी ऊर्जा मिळते. आता कोकणामध्ये कसं खूप सारं गवत वगैरे येतं आणि ते गवत वगैरे आपण काढतो आणि तेच परत झाडांच्या मुदात टाकतो का, तर त्यांना त्यातून त्यांच्या वाढीसाठी किंवा त्यांना एक थोडक्यात खत होतं, तर ते पण तुम्ही करू शकता. तर अशी ही दोन तीन खतं आहेत जी कोकणामध्ये इझिली अवेलेबल असतात. शेणखत वगैरे तुम्हाला विकतसुद्धा भेटू शकतं, ज्यांच्याकडे गाई गुरं आहेत त्यांच्याकडून तुम्ही घेऊ शकता, ते तुम्ही झाडांना टाकू शकता. आता सांगायचं झालं तर युरिया वगैरे जो काही खत आहेत ना ते पण तुम्ही वापरू शकता, पण त्याच्यापेक्षा चांगलं बेस्ट म्हणजे तुम्ही हे एकदम ऑर्गॅनिक अशी खतं वापरू शकता.
सांगितल्याप्रमाणे शेणखत असेल किंवा आपल्या बकऱ्यांपासून जे मिळणारं त्यांचं जे काही मळमूत्र आहे त्याच्यापासून पण तुम्ही झाडांना खतही टाकू शकता. आणि तुम्हाला दुसरं म्हणजे गांडूळ खतसुद्धा माहिती असेल, ते पण एक बेस्ट खत आहे झाडांसाठी वगैरे. गांडूळ खत पण खूप चांगलं आहे आणि काय काय ठिकाणी तर आपल्याकडे तयारसुद्धा ते खत होतं, तर ते पण एक चांगलं खत आहे आपल्या झाडांसाठी. तर हे बघू शकता इकडे सगळीकडे हे टाकलेलं खत आहे त्यांना झाडांसाठी. तर अशा पद्धतीने छान छान अशी मस्त मस्त जी नैसर्गिक खतं आहेत ती झाडांच्या वाढीसाठी खूप उपयुक्त आहेत आणि आपल्या आजूबाजूलाच असतात. फक्त आपल्याला ते कसं आपण वाचतो वगैरे कशामध्ये आबा हे खत झाडांसाठी चांगलं आहे, पण सगळ्यात बेस्ट म्हणजे शेणखत. तुम्हाला सांगू, आता आम्ही एक वर्ष हे केलं होतं आपले हळद माहिती आहे तुम्हाला, हळदीची लागवड केलेली होती. तर ते हळदीची लागवड करताना आधी आपल्याला ते खत वगैरे टाकावं लागतं, तेव्हा पण आम्ही शेणखतच टाकलेलं होतं. जे काही खड्डे पाडावे लागतात त्याच्यामध्ये आम्ही ते शेणखताचाच वापर केलेला होता. त्याच्यामुळे कसं त्याला म्हणजे उगवायच्या आधीच त्याला छान असं खत टाकल्यामुळे पुढची जी काही प्रोसेस असते त्याची त्याला त्याची चांगली वाढ होण्यासाठी आम्ही ते टाकलेलं होतं खत. म्हणजे आत्ता पण आत्ता पण आहे ना, कुठलीही झाडं वगैरे लावायची असतील ना तर त्याच्यामध्ये खण खणून त्याच्यामध्ये पहिलं शेणखत टाकलं जातं. तर बघा तुम्ही बघू शकता की शेणखताची पावर खूप जास्त आहे. तुम्ही माडांना किंवा फोपींना पण टाकू शकता, मिक्स वगैरे पण करून टाकू शकता, असं काही नाही आहे. तर अशी दोन तीन खतं आहेत ती तुम्हाला मी सांगितलेली आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. आता मी हे सगळं तुम्हाला ना फळझाडांविषयी सांगितलं, तर हीच फुलझाडं वगैरे असतात त्यांना तुम्ही कोणती खतं वाप टाकणार, तर तुम्ही ही पण खतं टाकलीत तरी काही हे नाही, कारण की एकदम ऑर्गॅनिक आहेत, त्याच्यामुळे तुम्ही ते टाकू शकता. आणि मार्केटमध्ये प्रत्येक झाडांसाठी फुलझाडांसाठी वेगवेगळी खतं आहेत, तुम्ही ते पण टाकू शकता, असं काही नाही आहे. तर चला आता तुम्हाला झाडं वगैरे दाखवते. सो झाडं दाखवायच्या आधी ना तुम्हाला मी हे बघा अशी खत असतं. आता हे जे मी मगाशी सांगितलं ना बकरांपासून वगैरे मिळणार आहेत, तर हे जे खत आहे आणि सेम हे दिसायला आहे ना सेम जसं की आपलं गाई गुरांचं असतं ना त्याच पद्धतीने हे पण आहे. तर तुम्ही बघू शकता हे बघा भरलेलं आहे. तर हे झाडांच्या वाढीसाठी उपयुक्त आहे आणि पावसाळ्यातच खतं टाकावी लागतात. कसं असतं पाऊस असतो त्याच्यामुळे जे काही जे खत आहे ते चांगलं झाडांना लागतं, झाडांच्या मुळांपर्यंत चांगलं लागतं, त्यासाठी पावसामध्ये टाकलं जातं. तर इथे बघू शकताय बघा हे सगळं खत आहे आणि एकदम प्युअर, ह्याच्यामध्ये कुठली भेसळ नाही किंवा काही याच्यातमध्ये मिक्स केलेलं नाही. तर हे बघा हे एकदम प्रॉपर झाडांसाठी उपयुक्त असं एक खत आहे. जसं शेणखत आहे त्या पद्धतीने हे जे बकऱ्यांपासून मिळणार आहे ना ते आहे. सो झाडं दाखवते आता तुम्हाला. सो हे बघू शकता हे माडाचं झाड आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता ज्या काही माडाच्या झावळा वगैरे आहेत त्या पण ह्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. तर ह्याचं पण कसं एकदा आता पावसाळा चालू आहे त्याच्यामुळे मी मागाशी सांगितल्याप्रमाणे जे काही गवत वगैरे ते ते तुम्ही जर असं झाडाच्या मुळात टाकलं ना तिथल्या तिथे कुसून जातं आणि ते झाडांचं खत होऊन जातं. त्या पद्धतीने तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये सगळ्या झावळा पण टाकलेल्या आहेत, ते कसं कुसून त्यांच्यातून त्यांचं खत होऊन जातं.
जसं गवत कसं पटकन कुजतं, काढल्या काढल्या जर तुम्ही असं झाडांच्या मुदात टाकलं ना ते पण एक, एक खत होऊन जातं. तर अशा पद्धतीने तुम्ही ना नारळ फुपींना असं तुम्ही खतं टाकू शकता, शेणखत आणि मगाशी दाखवलं ते पण एक खत तुम्ही टाकू शकता. सो चला आता आपण इथे थांबणार आहोत. सो असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला, मला जेवढं माहिती आहे तेवढं मी तुम्हाला सांगितलं, तर तुम्ही ह्या दिवसांमध्ये शेणखत असेल, शेळ्यांपासून मिळणारे जे खत असेल ते पण तुम्ही टाकू शकता आणि हा विकतसुद्धा मिळतं, तुम्ही ते टाकू शकता, कारण की ते ऑर्गॅनिक असतं, त्याच्यामध्ये कोणतीच भेसळ नसते किंवा कुठलंच अदर प्रोडक्ट त्याच्यामध्ये मिक्स नसतं, तर तुम्ही ते वापरू शकता आणि झाडांच्या वाढीसाठी छान उपयुक्त अशी खतं आहेत. तुम्ही कोकणामध्ये कुठलंही झाड लावा, का नॉ नॉर्मल जर तुम्ही काजूचं जरी झाड लावायला गेलात ना तरी त्याच्यामध्ये शेणखत टाकतात लोकं. खड्डा खणायच्या आधी खड्डा खणून झाल्यानंतर त्याच्यामध्ये पहिलं शेणखत टाकतात आणि नंतर मग बाकीचं कुठलं जर तुमच्याकडे अवेलेबल जे कोणतं खत असेल ते टाकलं जातं. पण कोकणामध्ये जास्तीत जास्त शेणखताचा उपयोग केला जातो. तर चला, ओव्हरऑल तुम्हाला माहिती आवडली असेलच, तर चला नक्की कमेंट करा, नक्की लाईक करा, नक्की शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर चला आता इथे थांबतोय, असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.